गोल्डन कलर झाला आहे लसणाचा. तर आपण जिरे घेतले त्यामध्ये टाकून, जिरे टाकून घेतले तर आता आपल्याला मिरच्या टाकून घ्यायच्या आता. तर मी मिरच्या पण टाकून घेत आहे. मिरच्याला थोडासा गोल्डन कलर आला का तर आपल्याला त्यामध्ये आपल्याला वरनं तर टोमॅटो टाकून घ्यायचं आहे. तर टोमॅटो टाकून घेतलं आहे. टोमॅटो लवकर फ्राय व्हाय करताना आपल्याला थोडंसं मीठ पण वरून घालून घ्यायचं आहे. बघू शकताय, अर्धा चमच मिठाचा घेतलेला आहे मी. आधी एक चमच डाळ शिजवाय टाकताना टाकलेला आहे. तर हे टोमॅटो फ्राय होऊन द्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकताय, त्या टाईपने त्याला कलर येऊन द्यायचा ह्या पद्धतीने. आणि ही पद्धतीने कलर आला का खूप चविष्ट लागतं खायला डाळ. आणि चला तर आपण आता डाळ त्याच्यात ओतून घेऊया. त्याला मी मोहरी वापरली नाही, तुम्हाला मोहरी आवडत असेल तर तुम्ही वापरू शकताय. तर आपल्याला वरनं हळद घालून घ्यायची. आता मी हळद वरनं घालून घेतलेली आहे. बघू शकताय किती घट डाळ बनवली. तर झटपट डाळ शिजवायची म्हणलं तर आपली कढईत पण शिजू शकतो आपण. चला तर डाळीची माझी ही पद्धत कोणाकोणाला आवडते नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, धन्यवाद सर्वांना.